सोलापुर : मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली, शाळांना सुट्टी जाहीर. मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीमुळे बुधवार सोलापुरातील शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी शाळांना सुट्टी जाहीर केली आहे. मनोज जरांगे पाटील हे सोलापुरातील छत्रपती संभाजीराजे चौकापासून छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत शांतता रॅली काढणार आहेत. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी आजपासून जरांगे पाटील हे पश्चिम महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. शांतता रॅलीनंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात जरांगे पाटील यांची जाहीर सभा होणार आहे. या पार्श्वभूमीवर अप्पर जिल्हा दंडाधिकारी मनीषा कुंभार यांनी सोलापूर शहरातील सर्व शाळांना सुट्टीचा आदेश जाहीर केला आहे. शाळेला जरी सुट्टी असली तरी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी ड्युटी करणे अनिवार्य असल्याचं आदेशात म्हटलं आहे.